Hello guys, good morning. तर आता सकाळचं वाजून 6 आणि आम्ही चाललो ना आता जेजुरी. सगळे रेडी वगैरे झाले, मी पण मस्त रेडी झालो आहे. आमची मम्मी आणि यो चार्जरशी सकाळ सकाळ भांडणं करते. जिथं म्हणजे कुठं जावाचं असलं आणि भांडणं नाही झाली ना घरात, तर समजाचा समजाचा का तुमचा मुहूर्तच नाही, तर जावाचा जाऊच नका कुठं, असं असतं. आता आम्ही मस्त सगळे रेडी वगैरे झालो आणि आता आम्ही चाललो जेजुरी. 6 वाजता निघायचा होता, पण घरातच 6 वाजलं. आम्ही आता मस्त रेडी झालो ना सगळी. आता आम्ही जातो देवाऱ्यात देव घेवाला. याची भनकस नसली तर दिवस जाऊच नाही शकत. गाईज, नाण्या बघा सकाळपासून रेडी आहे. आता पलाला सगळी रेडी झाली, पण 6 वाजता निघायच्या टायमिंग आता सगळी रेडी झाली. तोंड बघा याचा. परत एकदा दाखवते, दाखवच नाही तोंड. चला मग नंतर भेटू. गाईज, आता आम्ही देवाऱ्यान चाललो देवानाला आणि आमचा आउटफिट बघा, उलटा घातला उलटा. हा, आता आम्ही निघलो, देवाऱ्यान चाललो. ती आमची काकास सगळी देवानाला चाललो. गाईज, यो बघा आमचा देवाळा. आता आम्ही देवाळ्यात आलोत. गाईज, आता आम्ही देवाऱ्याला आणि यो आमचा देवाळा, ही आमची काकू. आणि आता आम्ही सगळी जेजुरीला जावाला रेडी झालो. या नाही येत?
येतो येतो, आम्ही पण येतो.
नाही गाईज, नाही गाईज, या नाही येत. आणि काका इथं देवदूत.
असं कुठे होते? पहिली माची झाला जरा तो मग माती.
या काय?
सायकल घेऊन जेजुरी गाईज, सायकल घेऊन जेजुरी. वा, सायकलच घेतली वा पाचशे. चला गाईज, ही लोक येणारी नाही आहेत, आम्ही सगळे इथे निघलो आहोत. चलो, लास्ट सीट गावली गाईज आम्हाला, लास्ट सीट. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, येलकोट येलकोट, जय मल्हार, सदानंदाचा. चहा नाही पिऊन आली वाटत, आवाजच निघा नाही. चलो गाईज, रेडी. जय मल्हार, जय. गाईज बघा, चोरबीर घुसलेत आमचे बसमध्ये, चोरबीर घुसलेत. सावध राहा, सावध, चोरबीर आलेले आहेत.
गोंधळांची बस मी आता किडनॅप करतोय. सगळ्यांना 10-10 हजार रुपये देतोय, मग फरार होतोय.
चहाला चहाला गाईज, चहाला. नको चहा, ती भुरा चहा दे काकू. आई, भुरा चहा दे, भुरा भुरा दे भुरा. चहा आलेला आहे गाईज, चहा लेलो चाय. तर गाईज, आता आम्ही महडला पोचलो. महडला चल, आता मी महडला आलो, जस्ट पोचलो आणि आता आम्ही चाललो मंदिरात पाया पडायला. सगळी आता फोटो वगैरे काढले इथं बस जवळ आणि आता आम्ही चाललो देवलात. सगळी गेली, सगळ्यांना ऑलरेडी खूप जास्त घाई आहे. आम्ही लेट, आता आम्ही बसमध्ये पण लेट येणार आणि जाणार पण लेट. गाईज, तर मंदिरात म्हणजे देवलात खूप जास्त गर्दी आहे, म्हणून आम्ही मुख दर्शन घेऊन आता चाललो पाठी.
भाई, तुळजापूरला आणि जेजुरीला पण जाम गर्दी भेटणार आहे
म्हणजे लय माणसं अशी, बसला पण लावायला जागा नव्हती, एवढी माणसं होती. हे मंदिर आणि असं आम्ही पाठशी चाललो, कारण जास्तच गर्दी आहे इथं. गाईज, गर्दी बघा, पूर्ण लाईन लागली.
नुसती खाण्यावर टूट. यो बघा डाकू, डाकूच दिसतय. या बघ, म्हणजे जाते तिथं फक्त खावायला लागतंय ना, दुसरा काही नको. यो बघ, जाते तिथं खावायला पाहिजे फक्त. गाईज, आम्हाला दर्शन काय भेटला नाही, आता आम्ही तशीच चाललो. हाय. नाही भेटला, गर्दी होती र.
आम्ही कसं
तुम्ही पैसे देऊन घेतला. काय खातस मम्मी?
बोर.
नाश्ता करायला चालू ना आता आम्ही.
आपल्या गावाकडची बोर.
पप्पा काय बोलतास?
गावाकडची बोर.
गोळ्या बा गोळ्या.
हा, हे आमचा गोळ्या. गाईज.
गाईज, आमच्या मम्मीची आत्या.
चल नाश्ता करायला आई.
ही आमची गावाकडची
ती काय गेली नाश्ता करायला, नको बरं नाश्ता.
काय आमच्या गावाकडची बोर्ड.
नको नाश्ता.
बोर्ड.
चल गाईज, आता आम्ही चाललो नाश्ता करायला.
नाश्ता, पेट पूजा, then काम तुझा.
फिर काम तुझा. गाईज, नाश्त्याला इडल्या आहेत आणि या डिशा.
आवऱ्या काय घेऊन चाललास?
मग काय एक एक घेवाची बघू कधी घेता यो. एक, दोन, हा हा, चमचा गेला. नाश्त्याला इडल्या. आता आम्ही सगळी आता नाश्ता करतो. दे एक प्लेट दे नाश्ता.
घे एक एक. थांब ना, मी गुत्ता दे.
दोघींच्या दोन प्लेटा करतो.
दो प्लेट भैया, भैया दो प्लेट, भैया दो प्लेट, सॉरी बहन जी दो प्लेट,
दो प्लेट नहीं मिलेगी, एक एक ही मिलेगी.
बहन जी दो प्लेट. काय बच्चे खाणार ना तू?
एक खाली वरी काम होईल.
मग घेऊ एक एक. मेदू वडा नाही,
या प्लेट, या या मामा, या प्लेट. सांबर प्लेट.
प्लेट ले लो. हाँ दे.
सांबर सांबराची मला.
इधर गे बहन जी सबको दे रही इडली. बहन जी दो प्लेट,
खाऊन बघ पहिला.
बहन जी दो प्लेट.
फ्री का माल, फ्री का माल.
ओय माझी आहे ती प्लेट. गाइस ये देखो, मस्त मस्त इडली खाओ और मजे करो.
गाईज, नाश्ता आमचा
बरोबर आहे, त्याला पहिला मिळाला पाहिजे. त्याला नाही मिळाला तर आपण 55 लोक देतो.
इडली. गाईज, दोन दोन प्लेट घ्यायचा ठरवलेला, पण त्या जाऊन आम्हाला हकलवली, बोलतो दोन दोनच इडल्या घ्यायचे,
जाऊ शकतस बोलला.
पण आम्ही नंतर घेऊ.
सगळ्याच बोलले.
गाईज बघा सगळी कशी घसारली इडल्यांवर. 4 दिवसांची भुकेली. हे बघा इथं बघा, 4 दिवसांची भुकेली. साफसपाट केलाय डिश. अजून कधी करणार आहेस?
जर पत्नी.
<laughs> गाईज, आईने पेट्या आणल्या मोदकाच्या सगळ्यांना.
चल आई.
हे बघा.
आयो फ्रुट्या वितन बघा. आयो फ्रुटीला कर. आ, ये.
ए वंजोळी आयोजी ए!
गाईज, यो व्ह्यू बघा कसला भारी आहे. आणि आई औसांचा फोटो शूट चालू आहे. A1 जोडी आहे आमची, A1 जोडी. फ्रुट्या बितात दोघी जणी मस्त. आणि आता मी घाटाला आलो. व्ह्यू बघा. सेटअप तरी काय आहे गाईज, सेटअप तरी काय. गाईज, तर आम्ही आता जेवायला थांबलेलो आणि आता आम्ही बघा कुठं आलो. यो बघा धबधबा पाण्याचा छोटूसा मस्त. आता जेवलो, मी जेवलो आणि बाकी सगळी तिथे जेवायला बसले. मी जेवलो नाही तर पाण्याशी आलो. छोटासा स्विमिंग पूल. वा, येडी माणसं बघा काय करतात, पाण्यात खेळतात पाण्यात. <laughs> तलाच बनवलाय, पाणी नाही भेटला वाटतं तोंडवाला. यो याजान काय नक्की चांगला पाणी आहे ना?
मग पाटाचं पाणी यो. पाटाचं पाणी बोलतो याला.
कणाचा यो पिऊ शकतस का?
पिऊ पण शकतस.
पिऊन दाखव.
आता का पी, मी पिल्लाय पक्का.
आता पिलाय पक्का, पिऊन दाखवत. तिची शेतांची पाणी येत आहे ना. यो तोंडूवाला मस्त आहे. सगळी पोरा खेळतात पाण्यान. जेवून पहिले पाण्यान ताव मारलाय सगळ्या खेळाला. बघा सगळ्यांचं जेवण झालाय. ही असली मोठी प्लेट घेऊन दोघीच जणी बसल्या. सगळ्यांचा जेवण झालाय.
काय काय जेवायला आमच्या, आम्ही खूप मजा केली.
जेवतो मी, भूक लागलेली म्हणा.
एक काटे एक काटे काढलं. अजून काय, कुठ्याचा भाव खाल्ला, अजून काय खाल्ला?
आज मेन्यूला सगळ्यांच्या बाऊच होता मच्छीच फक्त. ही व्हेजची पण 2 तास जेवायला दोघीच बसल्या. मम्मीने तर पूर्ण संपवला आहे. यो सगळ्या भांडी भांडी संपलाय.
भरपूर खाल्लं, जाम जेवली मी जाम.
2 दिवसाची भूक केली.
लय भूक लागलेली, सकाळपासून भूक लागलेली.
सकाळपासूनची आता उठलो ना मी काही. 9 वाजता महडशी निघलेलो, ते आता 2 वाजलं आणि तेव्हा जेवायला भेटलाय. कसा ताव मारलाय बघा. नोटे 2 डब्बा संपवला असतील काकानी पण. सगळ्यांचं जेवण झालाय.
संध्याकाळी गरम करून खावायला
भाकरी सगळ्यांच्या संध्याकाळी उपयोगी. गाईज, मी तर जेवलो, मस्त जेवलो आणि यांना घेऊ व्हिडिओ घेवा लागलो.
जेवण देत इरिटेट करतो.
कौशी जेवता आवरा टाइम आधीच.
आता मस्तपैकी झोपा, नंतर उठा ना फ्रेश व्हा आणि
आता जेवला म्हणजे लगेच झोपाचा. व्हिडिओ बनवायचे व्हिडिओ. मठशी आम्ही 9 वाजता निघलेलो ना, आता 2 वाजता तेव्हा जेवायला थांबले. सगळ्यावर भुकावलेली ना, आता सगळी पहिले जेवायला बसली. मी पण पहिले जेवलो, नंतर व्हिडिओ करायला घेतली, ब्लॉग बनवायला घेतली. इथं हे तल्याला इथे इथं स्विमिंग पूल बनवलाय आणि इकडं भांडी घासायला बनवलाय. बघा गाईज, त्यावी तर स्विमिंग पूलच बनवलाय. ऐ बारीक पोरांचं स्विमिंग पूल बघ जाते. हा बंगला विकत घेतला, खेळायलाच बनवलाय यो. नाही म्हणजे काही ना काय हाय जुगाड. तो ऊसाचा मला ऊसच आहे ना तो. काय कन्नान पण धुवू शकतस. धू, तू पण डब्बा धुवायला आलीस का काय? आ डब्बा धुवायला आलीस का काय? सगळ्याही भांडी घासायला, भांडी धुवायला आली ना पहिले.
नाही ना आता घरात गेल्यावर कशी.
शाबू पण आणायची, गुंडी बिंडी आणायची ना ताई सोबत. ताई गुंडी बिंडी आणायची ना सोबत.
बघा आता इथं आलो.
दोन गाड्या बघ.
हा इथं बघा, संतोष काकांनी ही एक गाडी घेतली आणि तो ट्रॅक्टर घेतलाय.
एक जीप आहे, ट्रॅक्टर आहे आमचा, झूम कर असा.
तो ट्रॅक्टर आहे, ही जीप आहे,
आणि ते बैल दिसतात ते पण आमचं सत्कावर गाय आहेत ते.
गाय आहेत ते. बॅ बॅ बॅ.
थांबून यो नाव केलाय, यो नाव केली जागा. यो स्विमिंग पूल आमचा, यो बघ कसा पावतय. ए, मी पण चाललो. हा येऊ. ए, हे, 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 हे. यो बघ बोलतो निंगूत, बोलतो टाइमपास नाही करायचा. यो घुसला बारीक पोरांच्या मना बोलतोय 10 वाजता पोचायला ना. आता यो घुसला त्यान मना बोलतोय.
हॅलो गाय,
आता आम्ही 2 तासात तुळजापूरला पोहोचू. 2 तासात.
हे बघा, 2 तासांत तुळजापूर म्हणजे वाजता नाटक नखरे वाट.
आता 5:30 वाजता, म्हणजे 7:30 8 पर्यंत.
बघा इथं लवली कपल बसलेला आहे, त्यांना आता लव बनवायला शिकवले. लव बनवून दाखवा तुम्ही,
हा, बनवून दाखवा, बनवून हार्ट बनवून दाखवा.
लव बनव.
Lovely couple.
जमला जमला.
हम यूपी बिहार से, हम यूपी बिहार से आए हैं.
पान मसाला खाते हैं ये लोग.
Hello guys.
Hello guys.
आयो, ऐसा कर, ऐसा ऐसा कर. पंजे नाण्याला कंची पोच आहे.
नाण्याला नाही बस काहीच होतं. आम्ही रील बनवतो एक मस्त वाली, ती तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवर बघायला भेटेल.
कैसे पता है कैसा है तो गानी, कैसा है गानी, कंचा है?
गाणी चांगलं कॉपीराईट येतं.
मर.
ए माझा ब्लॉग.
हाय गाईज, लग्नाची स्टोरी सर यांचे.
पागल झाली.
अरे टायमिंगला काय झालं विचार.
काकू बोलता हरकाला खाल्लं तो आता समजा का तुम्ही चाललो.
नाण्या काय बोलतास मग? तू काकूला कुठं भेटलास पहिल्यांदा?
Arrange marriage.
दुसऱ्या वेळी पनवेलला, तिसऱ्या फेरी डायरेक्ट साखर साखर. काकू बोलते तुला पहिलेच फेरीन पसंत आली, पहिलेच फेरीन पसंत आली काकू. काकू तू बोलतो नाण्याला पहिलेच फेरीन पसंत आलीस. नाण्या सांगतोय. नाण्या तुम्ही बोलता साखरपुऱ्याला उसना कपडे आणलेलास,
काय भाड्याचे घेतलेले.
भाड्याची घेतलेलाच बोलता. 3000 रुपयाची शेरवानी आणली होती. काही don't under estimate, सगळा नवीन आणलेला.
गाइस, तो हम आज लव स्टोरी जानने वाले हैं एक अनोखे कपल की जो अनोखी कहानी.
जिनको अभी 25 साल पूरे होने वाले हैं साथ में.
तर तुम्ही सांगा मला, तुम्ही कुठे भेटला होता पहिले आणि तुमची लव्ह स्टोरी कशी स्टार्ट झाली?
मला पाड्यावरती धरून बांधून न्याला होता बाबा.
<laughs> पाडे कशी धरून बांधून का मम्मी तुला पहिले नजरेन आवरली नव्हती
दिसलीच नव्हती ना पावडर,
काय?
दिसलीच नव्हती ना.
मग डायरेक्ट मांडवान बघलीस?
मांडवान नाही,
I I
बघली खोली.
काय खोटं जपता?
<laughs> I I
sorry, कोलिंची बघली बेटा का हलवा ते सगळ्यांसमोर
नाही खोलीन बघली, बघली खोलीन.
काय पारे कशी आलतो शेतावर आलतो काय जोरून आलतो काय समजत नव्हतं माझा
ऐको खोटे जपतोय.
तरी आवरला पप्पूस तुला शेतावशी माखलेला आलता तरी कपडा बाप्पाच होता ना.
आवरलेलं.
शेतकरी होता ना तो.
पप्पाच कपडा होता, समजत होता ना ओरिजिनल ते माखलेलं.
हा
शेतकरी होता बाबा.
शेतावरशी चालतो मारे घरी जोरून आलतं का लावून आलतं माहित नव्हतं.
आय पुन्हा आलत
यार गालाची स्टोरी सांगा.
हार कायचा घातला.
हरकाला वाकत नव्हतीस का? काका बोलतो घरा जाऊ का?
नाही वाकवली होती
लग्नाचे मांडवान डायरेक्ट बघा बघी कार्यक्रम, तिलक बिलक सेरेमनी नव्हता झाला? केला होता, पण घरच्या घरी, तुमचा तुम्ही नव्हता. गिफ्ट बिफ्ट असं आणलं नव्हतं बाबांनी?
अरे पण मेन
पार्टनर पुरा. आपका पति आपके साथ नहीं बैठे?
नहीं बैठता है.
नहीं बैठे क्यों? ऐसा क्यों? आप ऐसे धमकी है, इधर आओ ऐसा बोलने का.
लव स्टोरी बताइए जरा.
सांगो सांगो, लाजो मत, बिंदास सांगो.
आप पहली बार कहाँ मिले थे?
हाँ, वो बताओ, घर पे किसके?
हमारे.
आपको ये पहली बार में पसंद आए थे इनको? पहला पहला प्यार है.
बताइए लव स्टोरी.
लाजी काकू लाजी.
शर्मा गई क्या?
हाँ हाँ, बताइए.
आप पहली बार कहाँ मिले थे?
ये आपका पति इधर इधर.
क्या कहना वाइफ के बारे में?
आप क्या तो को दो शब्द.
हाँ ना, दो शब्द आपके वाइफ के लिए.
नो कमेंट्स डायरेक्ट.
की लव स्टोरी बताइए फिर.
अरेंज मैरिज था? किसने दिखाई आपको? अच्छी लगी क्या पहली पसंद नजर में? बाद में.
काकूला दाखवायचा.
हे आमचा पूर्ण गोंदी फॅमिली. चल.
अर्धा बाहेर आहे का?
आयो हाय कर, आयो हाय कर, असा आयो कर. आयो नाराज आहे. गाईज, ही आमची पूर्ण गोंधली फॅमिली.
आयोची मशेरी म्हणली म्हणून नाराज आहे.
आयो आय मशेरी वाली का?
मशेरी म्हणली आहे.
आयो तवाच नाराज आस. राव दे, जा पण नवीन जाऊ.
बैठे बैठे क्या करे?
आहे कुछ काम शुरू करे अंताक्षरी. बोला बोला मावशी.
ओ काय मामा वशी बोल. का मामा? हाँ, इनका दिल इसके लिए, तेरे लिए चा हो कशाला? मेरा दिल है तेरे लिए.
तेरे लिए हो हो हो.
या का? ओय लावा र. याला एक शब्द देऊ.
गाव दुसरा गाव काय येतंय?
ओय, बोला रे गाणे आपल्या प्रभूजी का नाम.
प्रभु जी का नाम
म र कची र कशाला? बोला र. गाईज, आता मी अंताक्षरी खेळतो.
जवानी ने नो.
च च च. ऐ, लिंबू कशाला? च. झाला झाला, गाणी रिपीट. ओय, गाणी रिपीट मारला. यानी फोरला यानी. मोरलेला.